नकुळे सुघोषु सहदेवे मणिपुष्पकु जेणे नादे अंतकु गजबजला ठाके. नकुलाने सुघोष आणि सहदेवाने मणिपुष्पक शंख वाजविला. त्या महाभयंकर नादाने यम देखील गोंधळून आश्चर्यचकित झाला.
काश्यश्च परमेष्वासः शिखण्डी च महारथः। धृष्टद्युम्नो विराटश्च सात्यकिश्चापराजितः। हे राजा, महाधनुर्धर काशीराज, महारथी शिखंडी, धृष्टद्युम्न तसेच विराट राजा, अजिंक्य असा सात्यकी. द्रुपदो द्रौपदेयाश्च सर्वशः पृथिवीपते। सौभद्रश्च महाबाहुः शंखान् दध्मुः पृथक् पृथक्। द्रुपद राजा आणि द्रौपदीचे पाच पुत्र, सुभद्रेचा महाशक्तिशाली पुत्र अभिमन्यू या सर्वांनी आपले वेगवेगळे शंख वाजविले. सघोषो धार्तराष्ट्राणां हृदयानि व्यदारयत्। नभश्च पृथिवीं चैव तुमुलो व्यनुनादयन्। त्या महाभयंकर अशा तुंबळ ध्वनीने आकाश व पृथ्वी दणाणून गेली. त्यामुळे धृतराष्ट्राच्या पुत्रांची हृदये विदीर्ण झाली.
तेथ भूपती होते अनेक द्रुपद द्रौपदेयादिक हा काशीपती देख महाबाहू. त्या पांडव सैन्यात द्रुपद राजा, द्रौपदीचे पाच पुत्र इत्यादी अनेक वीर महाशक्तिशाली काशीराज होते.